बरं, आता हे शिल्प आहे ना सगळे जीर्ण झालेत, सांभाळून या बाजूला या. तुम्हाला दुसरं कोणीच दाखवणार नाही, किती तुर्रम खान आले तरी. हे बघा, ते शिल्प आहेत ना तिथून तयार होतात. तर इथं छान एक शिल्प होतं, छान एकदम शिल्प होतं. ते आता आहे का तुम्हाला दिसतंय का? नाही, बरोबर ना? इथे एक छान शिल्प होतं, वरची दगड पडून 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 नष्ट झाली. ओके, इथे एक आसन होतं, एक आसन होतं, एक स्त्री बसलेली होती. माझ्या अंदाजाप्रमाणे ती राजघराण्यातली स्त्री होती. हे कसं कळतं, तर तुम्ही जर नीट अगदी खूप बारकाईने बघितलं तर एक पाय त्या बाजूला दिसतो, तिथे दिसतो, तिथे पाय दिसतो आणि एक पाय इथे दिसतो. दिसतो कसं आहे? इथे पैंजण आहे, एवढे मोठं पैंजण आहे तिचं, पाय थोडं उचललेलं आहे, असं केलेलं आहे. तर याला ललित आसन बोलतात, याला ललित आसन बोलतात. ललित आसन तेव्हाच येतं जेव्हा एखादं स्त्री बोधिसत्व असेल तेव्हा येतं, किंवा राजघराण्यातली एखादी स्त्री असेल तेव्हाच येतं ललित आसन. ललित आसन काय, आता पटकन उठून जाण्याची ती एक पद्धत आहे, त्याला ललित आसन बोलतात. हा एक पाय होता आणि एक पाय इथे होता, एक पाय इथे होता जो वर मंचकावर बसलेला होता, अशा अवस्थेत होता. कसा? हा असा होता आणि हा असा होता जो असा आहे, याला ललित आसन बोलतात. हा ठोकळा आहे आणि इथे मंचक होता, ज्यावर ही स्त्री असा अंदाज लावला जातो की केस विंचरण्याचा प्रयत्न करत होती किंवा ती स्वतःला आपल्याला सुशोभित करत होती किंवा तयार करत होती असं म्हणता येईल. आणि तिच्या भोवताली महिला होत्या तिच्या सेवेसाठी. जे सेवेसाठी असलेली महिला जी होती ती कुठे होती? ती इथे दिसते. तिच्या पायातला तोडा, पुरुष किंवा जो व्यक्ती होता त्याचा तोडा दिसतोय आज आपल्याला. आज फक्त एवढंच अस्तित्व आहे आपल्याला. आणि आज जर मी तुम्हाला नाही दाखवलंय तर तुम्हाला पण कळलं नसतं की इथे कधी काही शिल्प होतं.